नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. ललिता पंचमी हा नवरात्र उत्सवमधला अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. खास करून आईने आपल्या मुलांसाठी एक अतिशय प्रभावशाली उपाय करण्यासाठी हा दिवस खूप खूप महत्त्वाचा आहे आणि या दिवसापेक्षा आपल्या मुलांना काहीतरी करण्यासाठी महत्त्वाचा दुसरा दिवस अजिबात नाही. बघा, मुलं अगदी लहान असू द्या किंवा मोठी असतील कॉलेजला जाण्यासारखी, तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण बघा, प्रत्येक आई वडिलांना असंच वाटतं की आपल्या मुलांचं भविष्य हे खूप चांगलं असावं, त्यांनी अतिशय बुद्धिशाली असावं, त्यांनी त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप प्रगती केली पाहिजे, सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे गेले पाहिजे, हे प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते. मग त्यासाठीच ललिता पंचमी हा अतिशय प्रभावी दिवस आहे आणि त्या दिवशी आपल्याला अतिशय सोपा आणि खूप प्रभावी असा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते, ललिता पंचमी जी आहे म्हणजे पाचवी माळ जी आहे तर ती सत्तावीस सप्टेंबरला शनिवारी आहे. पण ललिता पंचमीचा हा जो उपाय आहे हा तुम्हाला उद्या शुक्रवारी संध्याकाळी करायचा आहे किंवा तुम्ही दिवसभरात करा. समजा तुम्हाला शुक्रवारी नाहीच जमलं तर तुम्ही शनिवारी पण दिवसभरामध्ये करू शकता. म्हणजे ललिता पंचमीला आपण जे सरस्वती पूजन वगैरे करतो, सरस्वती पूजनाचा संच सुद्धा घेतला जातो. आता बघा, उद्या आहे पंचवीस तारीख, उद्या ललिता पंचमी आहे. आता ती कशी आहे ते तुम्हाला सांगते. बघा, उद्या सकाळी नऊ वाजता पंचमी तिथी सुरू होते आणि सव्वीस तारखेला दुपारी बारा वाजता पंचमी तिथी संपते. आता आपल्या हिंदू धर्मानुसार उदय तिथी धरली जाते आणि मग जो काही पंचमीचा कार्यक्रम आहे, ज्या काही सेवा आहे या तुम्ही पंचवीसला पण करू शकता आणि सव्वीसला पण करू शकता. बघा, ललिता देवी ही हृदयाची देवता मानली जाते. नवरात्रीच्या कालावधीमध्ये सगळ्यात पंचमी तिथी, सप्तमी तिथी, अष्टमी तिथी आणि नवमी तिथी प्रचंड महत्त्वाची आहे. परत एकदा सांगते, ज्यांना उद्या करणं शक्य होत नाही, कारण उद्या नऊ नंतर पंचमी तिथी लागणार आहे तर दिवसभर असणार आहे आणि परवा बाराला संपणार आहे, मग ती उदय तिथीनुसार सुद्धा धरली जाते. आणि आपल्याकडे उदय तिथीलाच आपण सगळे सणवार करतो किंवा ज्या काही आपण तिथी पाळतो तर ही उदय तिथीलाच पाळल्या जातात. आजकाल बघा, दहापैकी नऊ मुलं चंचल असतात. आपल्या वेळेचा जमाना वेगळा होता, आपण शांत होतो, आपल्याला आईवडिलांचा धाक होता, वडील शिक्षकांचा धाक होता, पण आजकाल तसं राहिलेलं नाहीये. तर त्यामुळे अशा चंचल मुलांसाठी त्यांनी त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती करावी, त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे जावं, तल्लख बुद्धीसाठी त्यांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आजकाल बघा, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हे इतकं वाढलेलं आहे ना की त्यासाठी मुलांनी पण तेवढे ॲक्टिव्ह राहणं गरजेचं आहे आणि त्यासाठी अभ्यास तर करायचाच आहे. फक्त पूजा करून उपाय करून मुलं पुढे जातील असं नाही, त्यांना त्यांचा अभ्यास करायचा आहे, पण त्यांच्या कष्टासोबत त्यांना नशिबाची साथ मिळवण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर आता उपाय कधी करायचा ते मी तुम्हाला सांगितलं. दुसरी गोष्ट म्हणजे हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये जमेल तेव्हा करा.
बघा, ललिता पंचमी व्रत सुद्धा केलं जातं. धनप्राप्तीसाठी, विद्याप्राप्तीसाठी किंवा सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी हे व्रत केलं जातं. समजा महिलांना मासिक धर्म आला असेल तर कोण्या दुसऱ्याकडून करून घेतलं म्हणजे घरातल्या वडिलांनी पण केलं तरी पण चालेल. स्त्री पुरुष कोणीही आपल्या मुलांसाठी करू शकतात. ताई मग माझा भाचा आहे, पुतण्या आहे, त्यांच्यासाठी केलं तर चालेल का? तर तसं पण चालेल, असं काही नाहीये. जमल्यास आईनी करावं, नाहीतर आजीनी, मावशीनी, काकूनी कोणीही केलं तरी पण चालेल. आपल्याला माहिती सरस्वती ही बुद्धीची देवता आहे आणि स नवरात्रीमधील पंचमी ललिता पंचमी हा दिवस जो आहे तो सरस्वती मातेला समर्पित केलेला असतो आणि त्यामुळेच आपल्याला या दिवशी सरस्वती मातेची पूजा पण करायची आहे. तर सगळ्यात आधी बघा, तुमच्या घरामध्ये सरस्वती मातेचा फोटो असेल तर तो फोटो ठेवा किंवा सरस्वती मातेची बघा रांगोळी असते, मी तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवते. तर त्याला सरस्वती मातेची रांगोळी म्हणण्यापेक्षा सरस्वती मातेचा तो मंत्र किंवा यंत्र असतं तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. तर ही रांगोळी तुम्ही एखाद्या कागदावर पेननी काढून तो कागद पाठावर ठेवू शकता किंवा पाठावर रांगोळी काढू शकता. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, दिवा अगरबत्तीने ओवाळायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि मोरपीस घरामध्ये आणा. मुलं जिथे अभ्यास करतात तिथे तर ललिता पंचमीच्या दिवशी तुम्हाला मोरपीस आणायचा आहे आणि त्याची पूजा करायची आहे आणि मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी तो तुम्हाला लावायचा आहे. आता बघा, हा उपाय जो आहे प्रत्येक महिन्याच्या तुम्ही पंचमी तिथीला देखील करू शकता. मुलं अगदी लहान असतील म्हणजे बघा एक दोन तीन महिन्यापासूनची जी मुलं असतील त्यांच्यासाठी पण तुम्ही करू शकता. त्यासाठी असं काही नाहीये. तर बघा, अगदी मुलं लहान असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही करा, मुलं मोठी असतील तर त्यांना तुम्ही स्वतः करू द्या. आता उपाय बघा काय तुम्हाला, तर दर्भाची काडी घ्यायची आहे. जिथे तुम्हाला देवाचं सामान मिळतं तिथे ती काडी सहज मिळून जाईल. दर्भाची काडी नाहीच मिळाली तर तुळशीची काडी घ्या, तुळशीचे जे काही रोप असतं त्याची छोटीशी काडी घ्या किंवा त्याहून अधिक चांगलं म्हणजे सोनं. म्हणजे बघा, समजा तुमच्याकडे सोन्याची अंगठी तर तुम्ही त्याचा दांडा जो आहे तो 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 तुम्ही वापरू शकता किंवा चांदीची अंगठी असेल तर चांदीने किंवा काहीच नाही तर फार तर मग तुम्ही बोटाने बोट स्वच्छ धुवून घ्यायचं आणि काय करायचं, मुलाच्या जिभेवर तुम्हाला मधामध्ये दर्भाची काडी, तुळशीची काडी किंवा सोनं बुडवून मुलांच्या जिभेवर तुम्हाला एम काढायचा आहे. हा सरस्वती मातेचा एम हा बीजमंत्र आहे आणि त्यानंतर सरस्वती मंत्र म्हणायचा आहे. ओम एन ह्रीम क्लीम श्री सरस्वते बुध जननी स्वाहा हा मंत्र म्हणा किंवा अकरा वेळेस एकवीस वेळेस मुलांकडून लिहून घ्या किंवा म्हणून घ्या. मुलांच्या जिभेवर तुम्हाला एम मधाने काढायचा आहे. अगदी म्हणजे स्पष्ट आला पाहिजे असं काही नाहीये. लहान मुलं त्यांनी काहीतरी तुम्ही ओठाला जरी हात लावला लगेच ते जीभ बाहेर काढतात, पटकन असं स्पष्ट येईल असं नाही. एम काढायचा आहे. जर मुलं मोठी असतील तर त्यांनी स्वतः केलं तरीही चालेल. तर बघा, तुम्हाला अगदी किंचित मधात बुडवायचा आहे आणि मग करायचं आहे. मधाने त्रास वगैरे काहीच होत नाही. दिवसभरामध्ये मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही उद्या शुक्रवारी संध्याकाळी करा किंवा शनिवारी करा आणि सरस्वती मातेला तुम्हाला प्रार्थना देखील करायची आहे की हे देवी आई, माझ्या मुलांना सद्बुद्धी दे, त्यांची प्रगती होऊ दे, त्यांना खूप मोठं कर आणि त्यांना कधी पण वाईट वळणावर जाऊन देऊ नको. माझ्या मुलांना सदैव साथ दे, माझ्या लेकरांवर तुझा आशीर्वाद नेहमी असू दे, अशी मनापासून प्रार्थना करायची आहे. तर अगदी हा सोपा उपाय आहे आणि मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी तुम्हाला मोरपीस पण लावायचा आहे, सरस्वती मातेचा जे यंत्र आहे ते पण लावायचं आहे. या सेवेमुळे काय होतं, मुलं हुशार बनतात, एक पाटी बनतात. म्हणजे एकदा अभ्यास केला की त्यांच्या लक्षात राहतो. काही काही मुलं बघा अगदी पाच ते दहा मिनिटं अभ्यास करतात पण ते व्यवस्थित करतात. मग काही काही मुलं अगदी दोन दोन तास अभ्यास करतात पण मग वेळेवर गोंधळून जातात. तर असं व्हायला नको, तर त्यासाठी तुम्हाला या सेवा करायची आहे, उपाय करायचा आहे. आणि बघा बाकीच्या गोष्टींमध्ये पण मुलं हुशार होतात, कारण सरस्वती मातेचा कृपाआशीर्वाद त्यांच्यावर राहतो. सरस्वती मातेचा कृपाआशीर्वाद राहिला ना मग माता लक्ष्मी आपोआपच येते. तर असा हा अगदी साधा सोपा उपाय आहे. या दिवशी सगळ्यांनी सगळ्यांनी सगळ्या स्त्रियांनी, पुरुषांनी, मुलांनी जमेल त्यांनी श्रीयंत्रावर किंवा ललिता देवीचा फोटो वगैरे असेल किंवा घटी बसलेली देवी असेल त्या टाकावर अठ्ठेचाळीस दुर्वांची जुडी तुम्हाला व्हायची आहे. यासोबत बघा ललिता पंचमीच्या दिवशी तुम्हाला ललिता सहस्रनाम, ललिता पंचम स्तोत्र वाचायचं आहे. तसेच ललिता देवीचं स्मरण करायचं आहे. ललिता सहस्रनाम आणि ललिता पंचम स्तोत्र गुगलवर, यूट्यूबवर सहज मिळून जाईल, तुम्हाला ते संस्कृतमध्ये मिळून जाईल, पण मी हे मराठीमध्ये देणार आहे, त्याचा व्हिडिओ नंतर अपलोड होईल, तुम्ही तो मराठीमध्ये बोलून सेवा करू शकता. तसेच श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन देखील या दिवशी करायचं आहे. ललिता सहस्रनाम स्तोत्राचं पठण करू शकता. ललिता सहस्रनामाचं पठण करावं आणि प्रत्येक कडव्यानंतर नमो नमः नमो नमः या पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. अतिशय सुंदर आणि प्रभावी असा दिवस आहे. यामुळे तुमच्या मुलांचं कल्याण होईल, कारण हा दिवस माता सरस्वतीचा आहे. विद्यार्थ्यांकडून तुम्हाला सरस्वतीची पूजा करून घ्यायची आहे. विद्यार्थ्यांकडून तुम्हाला जमेल ती सेवा करायची आहे. लहान मुलं अर्थात त्यांच्याकडून जमणार नाही, त्यावेळेस आईने त्यांना मांडीवर घेऊन केली तरीही चालेल. मुलं मांडीवर बसत नसेल तर मग आपण आपलं करू शकतो, म्हणजे आपण आपल्या मुलांसाठी करू शकतो. तर बघा सगळ्या पालकांनी एम हा बीजमंत्र मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने किंवा सोन्याच्या काडीने, तुळशीच्या काडीने लिहायचा आहे. हा उपाय अगदी सोपा आहे, फार काही नाहीये, पण नक्की करा, न विसरता करा. तर बघा या ललिता पंचमीच्या दिवशी हे उपाय देखील आपल्याला शक्य झालं तर नक्की करावे. जीवनातील सुख आणि शांतीसाठी ललिता देवीला पीठ अर्पण करायचं आणि ते पीठ एखाद्या ब्राह्मणाला भेट द्यायचं. तसेच शाश्वत समृद्धीसाठी देवी ललितासमोर तुपाचा सहामुखी दिवा लावायचा आहे. तसेच शुभ लाभासाठी या मंत्राचा जप करा. ओम शिवप्रियाय नमः.
जीवनात यश, प्रेम मिळवण्यासाठी देवी ललिताला दही आणि मध या दिवशी अर्पण करा आणि नंतर पांढऱ्या गाईला तो खाऊ घालावा. थोड्या दिवसातच तुम्हाला त्याचा अनुभव नक्की येईल. तर बघा, ललिता पंचमीला आपल्या मुलांसाठी काय करायचं या उपायांची अत्यंत महत्त्वाची माहिती होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.